माझी भूमिका जे माझ्या पोटात असतं तेच माझ्या पोटात असते मी ह्या अगोदरसुद्धा कधी कुठलाही विषय असू जे योग्य आहे त्याला योग्य म्हण मन, मी म्हणत असतो कोणाला त्याच्या परिणामाला मी कधी कधी मी घाबरलं गावर, घाबरत गा, नाही आणि वस्तुस्थिती जर प म्हणजे वस्तुस्थिती मी खरं सांगतो म्हणजे उगीच काय कोण काय म्हणल म्हणते पण माझी प्रकृती बरी नव्हती आता ह्या अगोदरच्या प्रत्येका ह्याला मी ॲडमिट होतो म्हणून मी गेलो जाऊ शकलो नाही दिवशीच मला डिस्चार्ज मिळाला नाहीतर मला काय ह्याच्या अगोदर मी अंतरावलीला गेलोच होतो ना ज्या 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 वेळेस कुठलाही असू ते मराठा आरक्षणाचा विषय असतो जे नाही आता कुठले कोणावरती अन्याय होत असेल तर नेहमी प्रत्येकाला माहीत आहे की नेहमी धावून जातच असतो केवळ आरक्षणाचा मुद्दा आहे म्हणून मी म्हणजे गेलो नाही तर त्याचं कारण मी काय मी मी आणि निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर ह्या सगळ्यांच्या तोडगा काढावा आणि या बाकीचे जे काय आहेत ते एक एक म्हणजे जाऊन दे जास्त तपशिला जाण्यापेक्षा शासनाने ह्या आंदोलक करणार जे आंदोलक आंदोलन करतात त्यांची जी जे काय जे प्रमुख आहे त्यांच्याची चर्चा करावी आणि लवकरात लवकर त्यांना मार्ग काढावा तुम्ही मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा करणार आहात याबाबत किंवा काही बोलणं झालंय याबाबत काढण्यासाठी मी सांगतोय ना कालच कालच डिस्चार्ज मिळाला त्यामुळं माझं याच्याशी तसं म्हणजे बोलणं झालं नाही कारण की आता त्यांचंच एवढं सगळं ट्रोलिंग आणि हे सगळं आता प्रत्येकाने पण माझी प्रामाणिकपणे तुमच्या माध्यमातून सगळे मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री मंत्र्यांना एक विनंती करणार आहे मी की जे आंदोलन करते आहेत त्यांचे जे काही बाकीचे जे काही टीम आहे त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांच्यावर बसावं त्यातनं तोडगा कसा काढता येईल ते कसं बसवता येतील आणि त्यातून मार्ग लवकरात लवकर निघेल ही प्रत्येकाची अपेक्षा आहेत ते झालं बरं जे आंदोलनाला बसते तब्येत खालावते त्यांच्या त्यांच्या संबंधित सम, काय तुमची चर्चा झाली कोणाशी बोलणं झाली किंवा आताच्या आंदोलनाला चालू सांगाल तुम्ही काय सांगाल का नाही माझं त्यांना एवढंच सांगणं असणार चांगलं आहे लोकर की तरी शेवटी प्रयत्न लवकरात लवकर शासनाबरोबर बसून मार्ग काढावा आणि तब्येतीची काळजी घ्यावी कारण की त्याच्यावर त्यांच्यावर सुद्धा त्यांच्या त्यांचं कुटुंब अवलंबून आहे त्याचबरोबर इतर जे तिथं उपस्थितीनं बसतील लोक आहेत त्यांचे पण कुटुंब त्यांच्यावरती अवलंबून आहे आणि शासनाने लवकरात लवकर त्यांच्यावरती त्यांना बोलून त्यांची त्यांचं जे काय कमिटी असेल तिथे जी लवकरात लवकर मार्ग काढावा आणि ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्यांनी त्यांना पुरव